रायगड जिल्ह्याच्या माणगाव तालुक्यात खासदार सुनील तटकरे यांना धक्का बसत असल्याचं पाहायला मिळतंय. आमदार भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माणगाव नगरपंचायतचे माजी उपनगराध्यक्ष व विद्यमान नगरसेविका रिया उभारे यांचे पती रत्नाकर उभारे व प्रभाग क्रमांक एकच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविका लक्ष्मी जाधव यांचा पुत्र गणेश जाधव व त्यांच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरत गोगावले यांच्या उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश केलाय. यावेळी माणगाव तालुक्यातील शिवसेना मध्यवर्तीय जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार भरत गोगावले यांच्या हस्ते करण्यात आले. माणगाव शहरासह माणगाव तालुक्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाला मिळणारे झटके ही माणगाव तालुक्यात आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था व लोकसभा विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गटाच्या विजयाची नांदी असल्याचे बोलले जात आहे.
नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष.